सेनगाव पंचायत समितीच्या लेखा विभागातील कपातीच्या रकमेचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी चौघांवर त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहार करून शासनाची फसवणूक. या प्रकरणी बुधवारी पाच मार्चला अपहाराचा गुन्हा दाखल झाला असून सेनगाव पंचायत समितीच्या लेखा विभागाने कंत्राटदाराकडून कामगार विमा व इतर रक्कम कपात करून सदर रकमेचे देयक संबंधित विभागाला दिलेच नाही. त्यानंतर देयकाचे धनादेश व त्यासोबतच शेड्यूल लावून सदर रक्कम वैयक्तिक खात्यात वर्ग केली होती. या प्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिगंबर माडे यांनी चार सदस्यांची चौकशी समिती स्थापन केली होती. या चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सोमवारी तीन मार्चला लेखा विभागातील कर्मचारी नितीन शर्मा याला निलंबित करण्यात आले आहे. तर नितीन बडाळे, दत्त शिंदे, अनिल गव्हाणकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधितांवर अपचाराचे गुन्हे दाखल करावेत असा अहवाल लेखा विभागाने सादर केला आहे. त्यानंतर या प्रकरणात गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी दिले आहे. यासाठी गटविकास अधिकारी माधव कोकाटे यांना प्राधिकृत करण्यात आले असून त्यानुसार आज कोकाटे यांनी आज सेनगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावरून लेखा विभागातील कर्मचारी नितीन शर्मा, नितीन बडाळे, दत्ता शिंदे, अनिल गव्हाणकर यांच्यावर त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहाराचा अपहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक शालिनी नाईक, उपनिरीक्षक खंदारे, जमादार सुभाष चव्हाण पुढील तपास करीत आहेत.